khajya naik कोण होता आणि तो कुठे गायब झाला? एक किस्सा khajya naik यांचा. khajya naik यांचे मूळगाव काशीजिंग नाईक आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या उच्चारामुळे खासी सिंग झाले. कालांतराने अपभ्रंश होते आणि त्यांचे नाव खाजा नाईक झाले. वास्तविक त्यांच्या नाईक आडनावाबद्दल देखील संभ्रम आहे संभ्रम आहे आणि पोलीस दलात आणि सुरक्षा अधिकारी होते. यांचे पद नाईक दर्जाचे होते आणि त्यावरून देखील त्यांचे नाव नाईक पुकारले जात असावे. यांचा जन्म जन्म नेमकं कोणत्या आणि कुठे झाला याबाबत कुठेही स्पष्ट नोंद नाही. मात्र ते सांगवी आणि पाळसनेर भागातील एका पडद्यावर राहायचे पाड्यावर राहायचे आणि असे आख्यायिका आहे. आणि त्यांचे वडील गुम गुमानसिंग नाईक ही ब्रिटिश सैन्यात सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यावर मुंबई आग्रा रस्त्यावरील शिरपूर शेंदवा घाटाची संरक्षणाची जबाबदारी होती आणि या घाटातून इंग्रजांनी गोळा केलेला महसूल तसेच दिल्ली, आग्रा येथील अनेक व्यापाऱ्यांना खजिना मुंबई येथे नेण्यात येत होता. साधारण अठराशे अठ्ठ्या अठरा ते अठराशे एकतीस अशी ही तेरा वर्षे त्यांनी सेवा बजावली आणि त्यांच्या प्रामाणिक कार्याला कार्याची दखल घेत ब्रिटिश सरकारने गुमानसिंग जबाबदारी यांचे मुलगा काशीसिंग खाजा वर सोपवली. एकोणीसशे सॉरी अठराशे एकतीस ते अठराशे एक्कावन्न खाजा नाईक यांनी देखील आपल्या वडिलाप्रमाणे प्रामाणिकपणे आपली नोकरी केली आणि इतर सेंधवा घाटात चोरी करणाऱ्या करताना सापडलेल्या एका गुन्हेगारास त्यांच्याकडून बेदम मारहाण झाल्यामुळे तो मेला. त्यानंतर ब्रिटिश सरकारने खाजा नाईक यांच्यावर थेट खुनाचा खटला चालवला आणि दहा वर्षाची शिक्षा सुनावली. खाजा नाईक हे त्यांना खुनाच्या आरोपाखाली कारागृहामुळे कारागृहात टाकल्यानंतर मुंबई आग्रा रोडवरील भिल्ल समाजातील तरुणांचे हल्ले वाढले आणि याच दरम्यान खानदेश येथील भिल्ल समाजाच्या विविध टोळ्यांनी इंग्रजांना जेरीस आणले आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या लक्षात आले की खाजा नाईक यांना सोडवून सोडल्यास या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण मिळवता येईल, म्हणून त्यांना चांगल्या वर्तणुकीचा दाखला देत खाजा नाईक यांना पाच वर्षे आधीच सोडले व ब्रिटिश सरकार सैन्यात येण्यास सांगितले. परंतु जेलमध्ये के बॅचसह अधिकाऱ्याकडून झालेल्या अन्यायासाठी भावनातून खाजा नाईक इंग्रज इंग्रजाविरुद्ध लढ्याची मशाल हातात घेत भिल्ल समाजातील तरुणांनी तरुणाची एक सशस्त्र सेना तयार केली. कालांतराने त्यांना भीमा नाईक, महादेव नाईक, दौलत नाईक आणि काळूबाबा आनंदा नाईक, रामल्या रामल्या नाईक यांच्यासह महत्त्वाचे साथीदार मिळाले. त्यांनी ब्रिटिश सैन्यातील अधिकारी आणि ब्रिटिश सरकारला मदत करण्यास करण्याच्या सावकाराच्या घरी दरोडे घालण्यास सुरुवात केली. त्रस्त झालेल्या ब्रिटिश सरकारने त्यामुळे त्यांच्यावर दोन हजाराचे बक्षीस ठेवले आणि आपली स्वतःची एक सशस्त्र सेना तयार केल्यानंतर खाजा नाईक यांनी अनेक ठिकाणी दरोडे टाकले आणि एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी सुलतानपूर तालुक्यातील गावावर हल्ला केला भीमा नाईकच्या नेतृत्वाखाली. याच दरम्यान ब्रिटिश अधिकारी के कॅनाडी यांचा मोठा हल्ला चढवला व ते त्यात ते पराभूत झाले. त्यानंतर खाजा नाईक यांना सेंधवा घाटातील कब्जा मिळवीत ब्रिटिशांऐवजी स्वतः कर वसूल करण्याची सुरुवात केली आणि त्यांनी त्यांच्या अनेक छोटे मोठे इंग्रज अधिकाऱ्यापर्यंत हल्ल्यामुळे ब्रिटिश सरकार जेरीस आले आणि त्यांना दरारा दिवसेंदिवस वाढत होता. त्यामुळेच खाजा नाईक यांच्या भीतीपोटी इंग्रज सर अधिकाऱ्यांचा मुंबई आग्रा रोड असुरक्षित वाटू लागला आणि परिणामी त्यांनी आपली वाहतूक मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्रातून वळवली आणि स्थानिक अधिक जिल्हा अधिकाऱ्याकडून ब्रिटिश सरकारला खाजा नाईक यांचे नेतृत्वात उठाव करण्यास अनेक भिल्ल समाजाच्या तरुणाच्या बातम्या पोहोचल्या. त्याविरुद्ध कारवाईची योजना ब्रिटिश सरकार आखत असताना सतरा नोव्हेंबर अठराशे सत्तावन्न साली खाजा नाईक यांना आपले मित्र भीमा नाईकसह तीनशे भिल्ल तरुणांना सोबत घेत जांभळी चौकात जांभळी चौकात ब्रिटिशांना खजिना लुटला आणि या खजिन्याच्या संरक्षणासाठी सशस्त्र ब्रिटिशांचे दोनशे तर तर तीनशे भिल्ल सैनिक नियुक्ती होते आणि लुटीच्या वेळी त्यांना भीतीपोटी कोणीही विरोध अथवा प्रतिकार केला नाही. आणि खजाना तत्कालीन चांदीच्या चलनात चलनातील नाणी होती आणि एवढ्याच मोठ्या रकमेच्या खजाना अगदी सहजरित्या लुटून नेल्यामुळे ब्रिटिश सरकारला प्रचंड हादरले. त्यानंतर खाजा नाईक यांनी ब्रिटिश पोस्ट ऑफिस देखील लुटले. एवढेच नाही तर ब्रिटिशाच्या दळणावळणावर संपर्क संपर्कावर मोठा परिणाम व्हावा म्हणून टेलिग्राफच्या तारा तोडल्या आणि यामुळे ब्रिटिश सरकारच्या जणू या भागातील दबदबा अस्तित्वातच संपुष्टात आल्या आल्यासारखे झाले. मग यांचा संपुष्टात त्यांचा आल्यासारखे झाले होते आणि या खजिन्यातून लुटलेल्या पैशातून त्यांनी आपल्या सेनेसाठी शस्त्र खरेदी केले आणि त्यानंतर एखादी एकदा सिंदवी घाटात चार लाखाचा खजिना देखील लुटण्यात आला. ब्रिटिश सरकारच्या दबदबा सर्वत्र असताना त्यांच्या सैन्याविरुद्ध बंड पुकारण्यासाठी ताकद त्यावेळी कोणत्या कोणाच्यामध्येही नव्हती. परंतु खाजा नाईक यांची हिंमत दाखवीत तरुणांना एकत्र केले. एवढेच नाही तर लुटलेला पैसा ते गोरगरिबांना वाटत असत आणि गरीब लोकांवर अन्याय करणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांवर ते तुटून पडत असत. सावकार व्यापारी यांच्याकडून लुटलेले खजिने दान करीत असत आणि अशा अनेक कारणामुळे खाजा नाईक अल्पावधीत तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाले होते. यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत अनेक तरुण ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध बंड पुकारू लागले आणि अल्पावधीत खानदेशात ब्रिटिश सरकारच्या कारभाराविरुद्ध त्रस्त असलेल्या तरुणा तरुणाचे नेतृत्व म्हणून खाजा नाईक यांना जनमान्यता मिळाली. मध्य प्रदेशमधील शिरपूरजवळ आंबापाणी जंगलात खाजा नाईक हे आपल्या सहकार्यासह असल्याची माहिती ब्रिटिश सरकारला मिळाली आणि त्यांना आधुनिक शस्त्रासह एक फलटण त्या ठिकाणी रवाना झाली आणि अकरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न रोजी ब्रिटिश सैन्याने या परिसरातील हल्ला चढवला आणि भिल्ल समाजातील महिला आणि पुरुष यांना एकत्र एकत्र येत ब्रिटिश सैन्याविरुद्ध लढाईला सुरुवात केली आणि तीरकमान, गोफन, तलवार यांच्यासारख्या यांच्यासारख्या पारंपरिक हत्याराच्या साहाय्याने ब्रिटिश सैन्याला पूर संपूर्ण दिवसभर झुंज देण्यात आली आणि भिल्लाच्या या सैन्याने काही ब्रिटिश अधिकारी अधिकारी आणि सैनिकांना ठार केले. या लढाईत पासष्ट भिल्ल सैनिक मारले गेले आणि सायंकाळच्या सुमारास खाजा नाईक आणि भीमा नाईक हे दोघे सहकारी ब्रिटिश सैन्याने घेरलेल्या कड्यातून निसटले. पण लढाईत ब्रिटिश सैन्याने कोरियाची सीमा गाठत ड्रम ट्रायल खटला चालून साठ भिल्ल बांधवांना गोळ्या घालून ठार करण्यात आलं आणि कुठल्याही आधुनिक शस्त्राशिवाय भिल्ल बांधव बांधवांनी निथळ्या छातीने आणि ब्रिटिश सैन्याशी दिलेल्या या लढाई इतिहासात अजरामर झाला. आणि या लढाईत तरुणाच्या बरोबरीने साधारण चारशे महिला देखील ब्रिटिश सै सैन्याविरुद्ध लढल्या होत्या आणि भिल्ल समाजातील महिलांनी दाखवलेले शौर्याचे असे उदाहरण जगातील कोणत्याही देशाच्या इतिहासात बघायला मिळत नाही. अकरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेल्या आंबा पाण्याच्या लढाईनंतर खाजा नाईक आणि भीमा नाईक हे दोघे जंगलात फरार झाले आणि अठराशे साठ पर्यंत या दोघांनी जंगलामध्येच राहत इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. शेवटी नोकरीतील बढतीचे आमिष आणि दोन हजाराच्या बक्षिसाच्या लालसापोटी संध्याकाळी खाजा नाईक यांच्या सैन्यातील एका काळी सैनिक म्हणून असलेल्या रोहिद्दीन आणि मकरानी यांना खाजा नाईक यांना ठार मारण्याचा कट रचला आणि खाजा नाईक जंगलात गोई गोदावरीच्या गोई नदीच्या काठी संध्याकाळच्या सुमारास आंघोळ करीत असताना मकरानी हा त्यांच्याजवळ गोड बोलून पोहोचला आणि खाजा नाईक यांचे लक्ष दुसरीकडे होतात त्यांच्या पाठीमागून गोळ्या घातल्या आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी कम कमरा यांनी खाजा नाईक यांचे शिर तलवारीने कलम केले आणि धरणगाव येथे खाजा नाईक आणि यांचा मुलगा देखील दौलत नाईक यांचे वडिलाचे शिर ओळखत ब्रिटिश अधिकाऱ्यासमोर ठेवले आणि त्यामुळे मकरानी राणीला शिव्या घातल्या. त्यानंतर मकरानी नोकरीत बढती मिळून दोन हजाराचे बक्षीस देण्यात आले. आणि ब्रिटिश कालखंडात धरणगाव हे खानदेशातील पोलिसांचे मुख्यालय होते आणि त्यात बुऱ्हाणपूर, असीरगड आणि सटाणा, निमाड आणि निमाडमधील सेंधवा घाट आणि अजिंठा अशा भल्या मोठ्या परिसराचा समावेश होता. आणि खानदेश आणि पोलीस बटालियनचे अधिकारी के बॅर्च यांना मित्र ऑट्राम हे धरणगाव परिसरात खास लक्ष ठेवून होते आणि कारण या भागात भिल्ल तरुणाचे मोठे संघटन आणि ब्रिटिश सैन्याला वारंवार जेरीस आणत होते आणि भिल्ल समाजाच्या समाजातील तरुणांना आदर्श असलेल्या नेत्याचे शिर जर धरणगावच्या प्रवेश मुख्य प्रवेशद्वारावर आणि रस्त्यावर लटकले आणि आताचे धरणगाव रेल्वे स्टेशन स्टेशनसमोरील भाग यामुळे ब्रिटिश सैन्याची दहशत पुन्हा निर्माण होईल आणि भिल्ल समाजाच्या टोळ्या ब्रिटिश सरकारविरुद्ध उठाव करणार नाही अशा उद्देशाने तब्बल सात दिवस निंबाच्या झाडाला खाजा नाईक यांचे कापलेले शिर लटकून ठेवण्यात आले होते. या घटनेची आख्यायिका माहिती पडल्यापासून भिल्ल समाजातील तरुण तसेच महिला मोठ्या संख्येने दरवर्षी अकरा एप्रिल रोजी या ठिकाणी तसेच शिरपूरजवळील आंबापाणी येथे एकत्र जमत खाजा नाईक यांना श्रद्धांजली वाहतात. आणि आंबापाणी हे गाव मध्य प्रदेशामधील सेंधवाजवळ शिरपूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे आणि सर्वात आधी जंबूपाणी आणि नंतर त्यानंतर आंबापाणी हे गाव आहे. आणि या गावापासून जवळ असलेल्या जंगलात दरवर्षी अकरा एप्रिलला मोठा करा कार्यक्रम होत होत असतो आणि या जंगलात प्रसिद्ध आंबापाणीची लढाई लढली गेली असल्याचे आख्यायिका आहे. आणि धरणगाव येथील जाजू परिवाराने या ठिकाणी खाजा नाईक यांचे मोठे मंदिर बांधत त्यांची स्मृती जपल्या आहे. आणि गेल्या चार पिढ्यापासून जाजू परिवारातील महिला दररोज संध्याकाळी या ठिकाणी दिवा लावत असतात आणि जाजू परिवाराच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांचा आज सत्कार करण्यात येणार आहे.
आणि खाजा नाईक यांच्या बाबतीत राजकीय काही नोंदी आहे आणि त्या अशा की खाजा नाईक यांचा मृत्यू कधी झाला याबाबत इतिहासकारामध्ये मोठे मतभेद आहे. आणि जळगाव जिल्ह्यातील कार्याचे गॅजेट तसेच धरणगाव नगरपालिकेच्या सुवर्ण महोत्सवाच्या स्मरण पुस्तिकेत त्यांचा उल्लेख आहे. अळमनेर प्रताप महाविद्यालयातील डॉक्टर धनंजय चौधरी यांच्याकडे देखील खाजा नाईक यांच्याशी संबंधित अनेक महत्त्वपूर्ण आणि ब्रिटिशकालीन लेखी पुरावे उपलब्ध आहे. काही इतिहास तज्ज्ञामध्ये खाजा नाईक यांचा मृत्यू अकरा एप्रिल एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठावन्न रोजी आंबापाणीच्या लढाईत झाला. तसेच त्यांचा मुलगा पोलाद सिंग यांचा मृत्यू देखील त्याच दिवशी झाल्याचे सांगण्यात येते. परंतु तत्कालीन ईस्ट खानदेशचे कलेक्टर असलेले ए एन ए सिमकॉक्स यांनी लिहिलेल्या A Memoir of Khandesh Bhil Corps या पुस्तकात खाजा नाईक यांचे शिर कलम करून आणला. नंतर त्यांचा मुलगा पोलाद सिंग यांनी हा शिर ओळखले असल्याचे असल्याने म्हटले आहे. या पुस्तकातील कालावधी अठराशे पंचवीस ते अठराशे एक्क्याण्णव दरम्यानच्या दरम्यान असल्याने सिमकॉक्स यांनी लिहिले आहे. आणि मुंबईचे पुराभिलेख एल्फिन्स्टन कॉलेज येथे मु पुणे येथील पेशवे दप्तरामधील भिल्ल समाजाच्या अनेक उठावासंबंधी ब्रिटिशकालीन तसेच दस्तावेज उपलब्ध आहेत आणि यात खाजा नाईक यांचा संदर्भ अनेक ठिकाणी आढळतो. जानेवारी दोन हजार दहामध्ये धुळे येथे झालेल्या सतराव्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनात संमेलनात उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला क्रांतिकारी खाजा नाईक यांचे नाव द्यावे अशी मागणी एका ठरावाद्वारे करण्यात आली होती. तसेच शेंदावा परिसरातील खाजा नाईक यांना दर दरवर्षी आंबापाणी लढ्याच्या स्मृतिदिन आणि अभिवादन केले जाते.